नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बिलकुल टाइमपास नका करू, वही आणि पेन घेऊन लगेच बसा. आज जो काही आपण महत्त्वाचा मुद्दा घेतला त्या मुद्द्याचं नाव लगेच लिहून घ्या. आपलं राज्य महाराष्ट्र राज्य, तर आपल्या महाराष्ट्र राज्यातील जेवढेही नवीन उच्च पदे या ठिकाणी झालेली असतील किंवा जेवढेही नवीन या ठिकाणी नियुक्त्या झाली असतील 2025च्या अंतर्गत, त्या सर्व नियुक्त्यांवरती आपण या ठिकाणी आज रिव्हिजन टाकणार आहोत. तुम्ही 2025-26 मध्ये कोणत्याही परीक्षेची तयारी करा, सर्वच परीक्षांसाठी याच व्हिडिओमधील कमीत कमी 3 ते 4 प्रश्न तुम्हाला बघायला मिळणार आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला सुरुवातीपासून काय करायचं आहे, वही आणि पेन घेऊन बसायचं आहे आणि शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करायचा आहे. या व्हिडिओमध्ये अत्यंत काही महत्त्वाची खाते आहेत, जसं की अत्यंत महत्त्वाचे काही बदलण्यात आलेल्या खात्यांचे जे काही मंत्र्यांची नावे आहेत, जसं की नवीन क्रीडा मंत्री, नवीन युवक कल्याण मंत्री, महाराष्ट्राचे नवीन कृषी मंत्री, नवीन अन्न आणि नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री. तसेच बरेच विद्यार्थी म्हणत आहेत की सर जलसंपदा मंत्री दोन दोन कसं काय? या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओच्या अंतर्गत मिळणार आहेत. बरोबर, काही खात्यांचे मंत्री या ठिकाणी बदललेले आहेत, सगळे लेटेस्ट या ठिकाणी अपॉइंटमेंट्स आपण या व्हिडिओच्या अंतर्गत कव्हर करणार आहोत. ठीक आहे, सुरुवात करूया आपण या ठिकाणी मुख्यमंत्र्यांपासून. प्रश्न क्रमांक पहिला लिहून घ्या. महाराष्ट्र राज्याचे वर्तमानमधील मुख्यमंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, डी फॉर देवेंद्र फडणवीस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. देवेंद्र फडणवीस यांचा हा तिसरा कार्यकाळ सुरू आहे. पहिला झाला 31 ऑक्टोबर 2014 ते 12 नोव्हेंबर 2019 दरम्यान, दुसरा झाला 5 दिवसाचा 23 नोव्हेंबर 2019 ते 28 नोव्हेंबर 2019 पर्यंत आणि तिसरा सुरू आहे सद्यस्थितीतला वर्तमानमधील 5 डिसेंबर 2024 पासून आजपर्यंत. ठीक आहे, या ठिकाणी आपले जे काही मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मुख्यमंत्री पद तर आहेच आहे, सोबत सोबत गृहमंत्री पद, ऊर्जा त्याच्यामध्ये अक्षय ऊर्जा वगळून कायदा आणि न्यायपालिका, सामान्य प्रशासन विभाग आणि माहिती आणि जनसंपर्क मंत्री हे सर्व खाते यांच्याकडे आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वरील दोन्ही. कोण कोण? तर पर्याय क्रमांक ए एकनाथ शिंदे आणि पर्याय क्रमांक बी अजित पवार या दोघांना या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्री पदापदी या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला लक्षात काय ठेवायचं आहे, या दोघांची नावे सोबत सोबत या ठिकाणी प्रश्न क्रमांक तिसरा लिहून घ्या. महाराष्ट्र विधान परिषदेचे वर्तमानमधील अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी राम शिंदे असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी महाराष्ट्र विधान परिषदेचे अध्यक्षपदी त्यांची निवड करण्यात आलेली आहे. प्रत्येक प्रश्नासोबत मी तुम्हाला फोटो सुद्धा दाखवलेला आहे, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी इमेजच्या माध्यमातून गोष्टी लक्षात राहण्यासाठी सोप्या जातील. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र विधानसभेचे वर्तमानमधील अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, राहुल नार्वेकर असं त्यांचं नाव आहे. महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अण्णा बनसोडे असं त्यांचं नाव आहे. महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, महाराष्ट्र विधान परिषद उपसभापती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, नीलम गोऱ्हे असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, महाराष्ट्र विधान परिषद उपसभापती म्हणून त्यांची निवड करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र विधानसभेचे सभागृह नेते म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, देवेंद्र फडणवीस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्र विधानसभेचे सभागृह नेते म्हणून त्यांची निवड करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, महाराष्ट्र विधान परिषदेचे सभागृह नेते म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, एकनाथ शिंदे असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी महाराष्ट्र विधान परिषदेचे सभागृह नेते म्हणून त्यांची निवड करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र विधानसभेचे पहिले उपनेते म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, एकनाथ शिंदे हेच या ठिकाणी महाराष्ट्र विधानसभेचे पहिले उपनेतेपदी आहेत. मग महाराष्ट्र विधानसभेचे दुसरे उपनेतेपदी कोण आहेत? तर अजित पवार. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा महत्त्वाचा प्रश्न आहे. महाराष्ट्र विधान परिषदेचे सभागृह उपनेते म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पंकजा मुंडे असं त्यांचं नाव आहे. आता या ठिकाणी खाली काही मी तुम्हाला पदं दिले आहेत, ते पदं सध्या रिक्त आहेत. कोणकोणते? महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते, महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते, पहिले विरोधी पक्षनेते महाराष्ट्र विधानसभा, द्वितीय उपनेते महाराष्ट्र विधानसभा आणि विरोधी पक्षाचे उपनेते महाराष्ट्र विधान परिषद. हे ज्या काही जागा आहेत ते जे काही वरील सगळे जे काही पद आहेत ते रिक्त आहेत. आणि हे पद रिक्त असल्याची कारणं काय आहेत? तर रिक्त जागेचे कारण हे आहे की 2024च्या निवडणुकीनंतर सत्ताधारी महायुती आघाडीने लक्षणीय बहुमत मिळवलं, ज्यामुळे विरोधी पक्षांना विरोधी पक्षनेतेपदाचा औपचारिक दावा करण्यासाठी आवश्यक असलेल्या 10% मर्यादेपेक्षा कमी जागा मिळालेल्या आहेत. त्याच्यामुळे विरोधक सुद्धा या ठिकाणी राहिलेले नाहीयेत. ठीक आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, राजेश कुमार मीना असं त्यांचं नाव आहे. ते या ठिकाणी Chief Secretary of Maharashtra State या ठिकाणी बनलेले आहेत. राजेश कुमार मीना असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? 13व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे या ठिकाणी गृहमंत्री पद आहे. नवीकरणीय ऊर्जा वगळून त्यांच्याकडे ऊर्जा डिपार्टमेंट सुद्धा आहे. कायदा आणि न्यायव्यवस्था, सामान्य प्रशासन विभाग आणि माहिती व जनसंपर्क हा सुद्धा विभाग त्यांच्याकडेच आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे नगर विकास मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए एकनाथ शिंदे यांच्याकडे या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचं नगर विकास मंत्रीपद आहे. सोबत सोबत त्यांच्याकडे गृहनिर्माण, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम वगळता ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, सार्वजनिक उपक्रम पकडून सार्वजनिक बांधकाम विभाग सुद्धा यांच्याकडे आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा, महाराष्ट्र राज्याचे वित्त आणि नियोजन मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? 15व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अजित पवार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्यांच्याकडे वित्त आणि नियोजन विभाग तर आहेच आहे, सोबत सोबत राज्य उत्पादन शुल्क विभाग सुद्धा यांच्याकडेच आहे, अजित पवार यांच्याकडे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचं महसूल मंत्रीपद कोणाकडे सोपवण्यात आलेलं आहे? 16व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी चंद्रशेखर बावनकुळे असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचं महसूल मंत्री विभाग जे काही डिपार्टमेंट आहे ते त्यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर 17व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी राधाकृष्ण विखे पाटील यांना या ठिकाणी गोदावरी कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या अंतर्गत जलसंपदा मंत्री म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 18वा, महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर 18व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए हसन मुश्रीफ असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री म्हणून त्यांची निवड करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्र शिक्षण मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर पर्याय क्रमांक डी चंद्रकांत पाटील असं त्यांचं नाव आहे. त्यांच्याकडे सोबत सोबत संसदीय कामकाज हे सुद्धा विभाग त्यांच्याकडे देण्यात आलेला आहे. तर महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्र शिक्षण मंत्री म्हणून चंद्रकांत दादा पाटील यांची निवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. लक्षात घ्या, पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे, स्टार मार्क करून ठेवा. महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर 20व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी गिरीश महाजन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. विदर्भ तापी कोकण विकास महामंडळ तसेच आपत्ती व्यवस्थापन हे सुद्धा विभाग यांच्याकडेच आहे. तुम्ही म्हणताल की सर आत्ताच दोन प्रश्नाच्या अगोदर जलसंपदा मंत्री म्हणून तुम्ही राधाकृष्ण विखे पाटील सांगितलं. लक्षात घ्या, दोघांमध्ये कन्फ्युजन होत आहे. पहा, या ठिकाणी गोदावरी आणि कृष्णा खोरे याच्यासाठी जलसंपदा मंत्री म्हणून राधाकृष्ण विखे पाटील यांची निवड करण्यात आली आणि विदर्भ, तापी आणि कोकण, बरोबर, या विभागासाठी जलसंपदा मंत्री म्हणून गिरीश महाजन यांची निवड करण्यात आली आहे. या दोन्ही विभागामध्ये या दोन्ही व्यक्तींमध्ये कन्फ्युजन करून घेऊ नका. ठीक आहे. गोदावरी आणि कृष्णा खोरेसाठी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, तर विदर्भ, तापी आणि कोकणसाठी जलसंपदा मंत्री म्हणून गिरीश महाजन यांची निवड करण्यात आली आहे. ठीक आहे, आता कन्फ्युजन नाही होणार. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर 21 नंबरच्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, गुलाब रघुनाथ पाटील असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे नवीन वनमंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर पर्याय क्रमांक सी, गणेश नाईक यांची या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे नवीन वनमंत्री म्हणून त्यांची निवड करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 23, महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर 23 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, दादाजी भुसे असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री म्हणून त्यांची निवड करण्यात आली आहे. आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री कोण आहेत? तर हसन मुश्रीफ. ठीक आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे मृदा व जलसंधारण मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, संजय राठोड असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 25वा, महाराष्ट्र राज्याचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, छगन भुजबळ असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे नवीन अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री म्हणून त्यांची निवड करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नवप्रक्रम मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर पर्याय क्रमांक सी, मंगल प्रभात लोढा. काय नाव आहे? मंगल प्रभात लोढा असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नवप्रक्रम मंत्री म्हणून त्यांची निवड करण्यात आली आहे. सोबत सोबत औषध प्रशासन मंत्री म्हणून देखील या ठिकाणी मंगल लोढा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे नवीन उद्योग मंत्री, मराठी भाषा मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर या ठिकाणी पर्याय क्रमांक बी, उदय सावंत असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये उद्योग मंत्री, मराठी भाषा या विभागासाठी मंत्री म्हणून त्यांची निवड करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे विपणन मंत्री, प्रोटोकॉल मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर पर्याय क्रमांक ए, जयकुमार रावल असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 29, महाराष्ट्र राज्याचे नवीन पर्यावरण आणि हवामान बदल पशुसंवर्धन मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी, पंकजा मुंडे असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये पर्यावरण आणि हवामान बदल मंत्री तसेच पशुसंवर्धन मंत्री म्हणून त्यांची निवड या ठिकाणी करण्यात आली आहे.
पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे इतर मागास बहुजन कल्याण मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर पर्याय क्रमांक सी अतुल सावे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सोबत सोबत दुग्ध व्यवसाय विकास आणि नवीकरणीय ऊर्जा हे सुद्धा विभाग या ठिकाणी अतुल सावे यांच्याकडे सोपवण्यात आलेले आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 31, महाराष्ट्र राज्याचे नवीन आदिवासी विकास मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी अशोक उईके असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे नवीन आदिवासी विकास मंत्री म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे नवीन पर्यटन, खाणकाम आणि माजी सैनिक कल्याण मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर पर्याय क्रमांक सी शंभूराजे देसाई असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत पर्यटन, खाणकाम आणि माजी सैनिक कल्याण मंत्री म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे नवीन माहिती तंत्रज्ञान सांस्कृतिक कार्यमंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी आशिष शेलार असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत नवीन माहिती तंत्रज्ञान म्हणजेच इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, सांस्कृतिक कार्य, कल्चरल वर्क मिनिस्टर म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे अल्पसंख्याक विकास आणि अवकाफ मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर पर्याय क्रमांक ए माणिकराव कोकाटे असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी अवकाफ मंत्री आणि अल्पसंख्याक विकास मंत्री म्हणून निवड करण्यात आलेली आहे. हे डिपार्टमेंट अगोदर दत्तात्रय भरणे यांच्याकडे देण्यात आलेलं होतं. ठीक आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे महिला आणि बाल विकास मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर फोटोवरून लक्षात आला असेल, पर्याय क्रमांक डी अदिती तटकरे असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे महिला व बाल विकास मंत्री म्हणून त्यांची निवड करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री सार्वजनिक उपक्रम वगळता कोणाची निवड करण्यात आली आहे? तर पर्याय क्रमांक सी शिवेंद्र राजे भोसले असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 37, महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर पर्याय क्रमांक बी जयकुमार गोरे असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे अन्न व औषधन प्रशासन मंत्री तसेच विशेष सहाय्य मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर पर्याय क्रमांक ए नरहरी झिरवाळ असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 39, महाराष्ट्र राज्याचे मत्स्य व्यवसाय बंदरे मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी नितेश राणे असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत मत्स्य व्यवसाय बंदरे मंत्री म्हणून त्यांची निवड करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर पर्याय क्रमांक सी संजय सावकारे असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 41, महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्याय मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर पर्याय क्रमांक डी संजय सिरसाट असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्याय मंत्री म्हणून त्यांची निवड करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर पर्याय क्रमांक सी प्रताप सरनाईक असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री म्हणून त्यांची निवड करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर पर्याय क्रमांक बी मकरंद जाधव पाटील यांना या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत मदत आणि पुनर्वसन मंत्री म्हणून त्यांची निवड करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर पर्याय क्रमांक ए, ए फॉर आकाश फणकर असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी कामगार मंत्री म्हणून त्यांची निवड करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर पर्याय क्रमांक डी बाबासाहेब पाटील असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचं सहकार मंत्रीपद देण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर पर्याय क्रमांक सी प्रकाश आबिटकर असं त्यांचं नाव आहे. सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर पर्याय क्रमांक बी दत्तात्रय भरणे असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे नवीन क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? चार ऑप्शन आहेत, दत्तात्रय भरणे, माणिकराव कोकाटे, शिवेंद्रराजे भोसले आणि बाबासाहेब पाटील. तर या प्रश्नाचं उत्तर ज्यांना पण येत असेल त्यांनी या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काही हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे आणि मला देखील लक्षात येईल हा विद्यार्थी, ही विद्यार्थिनी प्रामाणिकपणे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असतात. व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओला लाईक करा, जवळच्या मित्रमैत्रिणींना व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम ग्रुपमध्ये हा व्हिडिओ, हे यूट्यूब चॅनल जरूर शेअर करा. आणि ही जे काय संध्याकाळची आपण 7:30ची सिरीज सुरू केली आहे याच्यामध्ये अजून नवनवीन टॉपिक्सवरती कोणत्या व्हिडिओज तयार करायचे याच्यासाठी मला कमेंट करत चला. ठीक आहे, नवीन असाल चॅनलला अजून पण सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आणि जाताना एकच बोलेल, व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद. तर लगेच काय करूया, नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, 5 नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस आणि गुरु नानक जयंती. 7 नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस, महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस म्हणून. 8 नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस. 9 नोव्हेंबर राष्ट्रीय कायदेशीर सेवा दिवस.
10 नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस. 11 नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस. 12 नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस. 13 नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस. 14 नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस, भारतामध्ये बालदिवस म्हणून, आणि जागतिक मधुमेह दिवस. 15 नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती. 16 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस. 17 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस. 19 नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस. 20 नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस. 21 नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस. 25 नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. 26 नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस आणि 28 नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी. क्लिअर? तर लगेच काय करूया, ऑक्टोबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. 1 ऑक्टोबर वृद्ध व्यक्तींचा आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक शाकाहारी दिवस. 2 ऑक्टोबर गांधी जयंती, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस आणि लाल बहादूर शास्त्री जयंती. 5 ऑक्टोबर जागतिक शिक्षक दिवस. त्यानंतर जागतिक अधिवास दिवस ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या सोमवारी म्हणजेच यावर्षी 6 ऑक्टोबरला आहे. 7 ऑक्टोबरला जागतिक कापूस दिवस. 8 ऑक्टोबर भारतीय वायुसेना दिवस. 9 ऑक्टोबर जागतिक पोस्टल दिवस. 10 ऑक्टोबर राष्ट्रीय डाक दिवस आणि जागतिक मानसिक आरोग्य दिवस. 11 ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय बालिका दिवस. 13 ऑक्टोबर आपत्ती जोखीम कमी करण्यासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. 14 ऑक्टोबर जागतिक मानक दिवस. 15 ऑक्टोबर जागतिक विद्यार्थी दिवस. 16 ऑक्टोबर जागतिक अन्न दिवस, जागतिक भूल दिवस आणि जागतिक मणक्यांचे दिवस. 17 ऑक्टोबर गरिबी निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. 20 ऑक्टोबर जागतिक सांख्यिकी दिवस. 21 ऑक्टोबर पोलीस स्मृती दिवस. 24 ऑक्टोबर जागतिक पोलिओ दिवस, संयुक्त राष्ट्र दिवस आणि 31 ऑक्टोबर या ठिकाणी राष्ट्रीय एकता दिवस म्हणून आपण साजरा करतो. ठीक आहे, तर लगेच काय करूया, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर राष्ट्रीय पोषण आठवडा. 2 सप्टेंबर जागतिक नारळ दिवस. 4 सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस. 5 सप्टेंबर शिक्षक दिवस. 8 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस. 10 सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस. 11 सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस. 14 सप्टेंबर हिंदी दिवस. 15 सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस. 16 सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस. 18 सप्टेंबर जागतिक बांबू दिवस. 21 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस.
22 सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस, 26 सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, 27 सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, 28 सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि यावर्षी 28 सप्टेंबर सप्टेंबरचा शेवटच्या रविवारी जागतिक नदी दिवस आणि 29 सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. ठीक आहे.